नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आले, ज्या रिडिंगची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत असता. दत्तगुरूंची दत्त दत्तगुरूंच्या आदेशाने तुम्हाला न उलगडलेल्या अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत, जी dattguru आदेश देत आहेत की या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. अशी जी प्रश्न आहेत जे तुम्हाला क ज्यांची उत्तरं तुम्हाला उलगडलेलीच नाही आहेत, तर ती रिडिंग आपण सुरू करते. आणि नक्कीच तुम्ही तुम्ही खूप छान छान कमेंट्स करता, तर त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you, thank you so much. आणि चॅनलला असंच सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ, आणि तुमची जी साथ आहे ती अशीच अखंड आपल्या ह्या चॅनलबरोबर राहू दे आणि हा जो आध्यात्मिक प्रवास आहे तो असाच अखंड पुढे जाऊ दे. यास तुमच्या सगळ्यांच्या हे असं तुमच्या सगळ्यांची साथ आशीर्वाद सदैव राहू दे, त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you so much. आणि बघूया आपण, दत्तगुरूंचा आदेश आलाय आणि दत्तगुरूंचा आदेश आला की मग मला खूप असं छान वाटतं, कारण दत्तगुरूंचा आदेश माझ्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच आहे की नाही. तर दत्तगुरूंच्या आदेशानेच तुम्हाला न उलगडलेल्या प्रश्नांची अशी उत्तरं टॅरोज देत आहेत. बघूया आपण काय म्हणतात टॅरोज आणि काय सांगतायत की कोणती प्रश्न असे आहेत ज्याचं उत्तरच उलगडलेलं नाही आहे, ज्या प्रश्नाचं उत्तरं मिळालेली नाही आहेत, ज्यांचा उलगडा होत नाही आहे, मनामध्ये अशी खूप चलबिचल चाललेली आहे, गोंधळ चाललाय, काही प्रश्न पडलेत आयुष्याबद्दलची, संसाराबद्दलची, सगळ्याची प्रश्न पडलेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं उलगडवायची आहेत पण ते उलगडत नाही. तर बघूया आपण काय आहेत ते. बाबा असे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नांची उत्तरं आता नाहीच सापडत आहे, काय निर्णय घ्यावा कळत नाही आहे, काय अशा गोष्टी आहेत, काय अशा घटना आहेत ज्याबद्दल निर्णय घ्यायचे आहेत. The world <laughs> खूप छान कार्ड आहे. आणि दत्तगुरूंच्या आदेशाने न प तुम्हाला असे काही प्रश्न आहेत ज्याचं उत्तर तुम्हाला उलगडलेलं नाही आहे, खूप प्रश्न पडलेत आणि उत्तरच तुम्हाला सापडत नाही, तर तुमचं जग जे आहे, तुमच्या तुमचं जग, तुमचं कुटुंब असेल, तुमचा परिवार असेल, तुमचं तुमची नाती, तुमची मुलं, ह्या सगळ्यामध्ये तुमच्या संसारामधला असेल, असे काही प्रश्न आहेत की ह्या फेरा जो आहे हा कधी संपतोय, म्हणजे ह्या सगळ्या फेऱ्यामधले काही अडचणी आहेत, संघर्ष आहे, संकट आहे, ह्या सगळ्याचं हे कधी संपते. आयुष्याचा आयुष्याचा बराचसा भाग, आयुष्याचं कितीतरी वर्ष की सगळं हे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये घालवलेलं आहे. पण ह्या याचे असे प्रश्न पडले की ह्याचं उत्तरच सापडत नाही आहे, कोडं पडते की काही आध्यात्मिक प्रश्न आहेत, काही फॅमिलीचे प्रश्न आहेत, पण ही प्रश्न सुटत नाही आहेत. तर हे करत असताना सुद्धा ह्या गोष्टी <coughs> ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडत नाही आहे. आणि इथं तुम्हाला हेच सांगितलं जाते की तुम्हाला न उलगडलेल्या प्र प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दत्तगुरूंच्या आदेशाने इथं दिलं जाते. तर dattguru तुम्हाला हेच सांगतात की तुमचं जग तुमचं जग जे आहे ते बदलते. तुमचं जग म्हणजे जगाला सुद्धा तुमचा प्राऊड वाटेल. तुमचं जग म्हणजे तुमचं कुटुंब असेल, समाज असेल, काही गोष्टी तुम्ही जिथपर्यंत तुम्ही असाल त्यांना स्वतःला प्राऊड वाटेल, त्यांना अभिमान वाटेल आणि तुम्हाला स्वतःला अभिमान वाटेल. असं तुमचं तुमच्या आयुष्याचा कायापालट दत्तगुरूंच्या आदेशाने होतोय. कारण खूप लोकांनी, खूप समाजातली लोकांनी असेल किंवा नातेवाईकांनी असेल किंवा कुणीही अशा अशा काही सोर्स होत्या ज्यांनी तुम्हाला तुमच्या प्रयत्न म्हणजे तुम्ही जे कार्य, तुम्ही काही कामं करत असाल, म्हणजे तुमच्या शिक्षणामध्ये असेल, तुमच्या कामामध्ये असेल, तुमच्या अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अडथळे आणले, तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि खूप तुमची चर्चा, तुमची जी चर्चा आहे, खूप पॉझिटिव्ह चर्चा जी आहे ती आता तुमची होते. आणि the world म्हणजे जगाचं जग, जसं तुमचं जग इथं बदललं जाते. म्हणजे काही गोष्टींना एक बंधन असतं, काही गोष्टी एकाना एक बाउंडरीज असतात. त्या बाउंडरीज ज्या तुम्ही घालून ठेवत होता की मी एवढं करू शकतोय किंवा ह्याच्यापेक्षा जास्त नाही करू शकत, त्या ज्या बाउंडरीज आहेत त्या बाउंडरीज तुमच्या आयुष्यातून, त्या बाउंडरीजच्या पलीकडं तुम्हाला dattguru पोहोचवत आहेत. म्हणजे त्या बाउंडरीज ते बंधनच संपवत आहेत आणि त्याच्या पुढं तुम्हाला dattguru घेऊन जात आहेत. कारण एक तुम्हाला माहिती आहे का, असं निरपेक्ष तुमच्याकडून सगळं गेलं असेल, काही वेळा सगळं हिरावून घेतलं, सगळं गेलं असेल, नियतीनं खूप वेळा तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला की सगळं घेतलं, पण त्यात सुद्धा तुम्ही पाय घट्ट रोवून निर्भीडपणे उभे राहिला. आणि म्हणूनच म्हणूनच दत्तगुरूंच्या आदेशाने आता तुमचा जो हा फेरा होता ना पूर्ण झालाय. एक गोल होता की नाही तो पूर्ण झालाय. म्हणूनच दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्या बाउंडरी सोडून तोडून तुम्ही एका पुढच्या वलया, पुढच्या क्षेत्रामध्ये जाताय, पुढच्या कार्यामध्ये तुम्ही जाताय. आणि आता तुम्हाला हा मेसेज दिला जातोय. खूप मोठा हा मेसेज आहे. आणि क एक असं म्हणजे हे चक्र जे आहे हे चक्र एका नंबरपासून सुद्धा सुरू झालं असेल, मग तो नंबर तुमच्यासाठी जर इलेवन इलेवन असेल किंवा बारा बारा हा नंबर आहे, ह्या नंबरपासून तुमचा तुमच्या आयुष्यात काही नवीन नवीन गोष्टी घडत गेल्या असतील. म्हणजे जर बारा बारा नंबर तुम्हाला दिसला, अकरा अकरा नंबर दिसला, त्यावेळी काही घटना घडल्या तुमच्या आयुष्यात आणि त्या घटनांनी तुम्हाला पुढं पुढं घेऊन गेले, तर असं काही घडलं असेल तर ते सुद्धा तुमच्यासाठी ते सुद्धा त्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचं हे दिलं जाते की हा जो बदल आहे किंवा दत्तगुरूंच्या आदेशाने ह्याच प्रश्नाचं तुमच्या उत्तर तुम्हाला दिलं जाते की हे उत्तर असं आहे जे तुम्हाला स्वतःला विचार करायला भाग पाडेल असं उत्तर आहे की तुम्ही कधीतरी ते जाणवलंय तुम्हाला, ती उत्तरं, ते प्रश्न आणि त्या तो जो नंबर आहे त्या नंबरच्या माध्यमातून तुम्हाला काही सूचनासुद्धा दिल्या गेलेल्या आहेत, मेसेजेसद्वारे तुम्हाला सांगितलं गेलं आहे आणि ते तुम्हाला आत्ता पटकन लक्षात येते की हा नाही असं काहीतरी घटना घडत आहे, असं सुद्धा तुमच्या आयुष्यात इथं घडेल. तर अशा काही बरेच प्रश्न आहेत जे मुलांबद्दलचे असतील किंवा तुमच्या स्वतःबद्दलचे असतील, तुमच्या परिवाराबद्दलचे असतील, असे प्रश्न तुमचे उलगडले जात आहेत. अशा ह्या नंबरनं तुम्हाला त्याची उत्तरं दिली जात आहेत. हे सुद्धा हा सुद्धा मेसेज आहे तुम्हाला इथं. आणि हे बघा, मी काय म्हणलं तुम्हाला, खूप मोठा आणि इथं हा एट ऑफ कप्स आहेत बघा. एट ऑफ कप्स म्हणजे काय, खूप इमोशनली तुम्ही हार्ट हार्ट तुमचं ब्लॉक झाले, खूप इमोशन इमोशनल आहात तुम्ही, इमोशनली तुमचं हार्ट चक्रा ब्लॉक झाले तुमचं, तुमच्याकडून सगळ्या गोष्टी, मी काय तुम्हाला म्हटलं काही बरंच जे आहे ते सगळं तुमच्याकडनं गेलं, पण तरीसुद्धा तुम्ही धीर न सोडता एका अशा ह्याच्याकडं तुम्ही जात होता. म्हणजे हे सगळं गेलं ते ते का गेलं, का गेलं हा प्रश्न, म्हणजे ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यांनी हे केलं असेल, कोणत्याही आयुष्यात तुमचं ब्रेकअप झालं असेल, तुमच्या विवाहामध्ये काही अडथळे आले असतील किंवा पारिवारिक गोष्टी असतील किंवा काम करताय तिथं असेल, ऑफिशियल गोष्टी असतील, यामध्ये खूप साऱ्या अशा घटना घडतायत की त्यामुळं तुमचं हार्टचक्र ब्लॉक झालं. पण हे सगळं झालं तरीसुद्धा तुम्ही तुमचा स्वतःवरचा आणि दत्तगुरूंवरचा विश्वास नाही सोडला, विश्वास सोडला नाही. खूप इमोशन्स इमोशनली तुम्ही खूप हार्ट हे झालं इथं हे दिसतंय मला. आणि एका अशा ह्याच्याकडं तुम्ही जात होता की अशा घटनेकडं किंवा अशा ब्लॅक तुमचं ते हार्ट चक्रा ब्लॉक झाल्यामुळं खूप अशा गोष्टींकडं तुम्ही ओढले जात होता की तत्काळ लगेचच दत्तगुरूंनी तुमचा हात पकडला आणि तुम्हाला अशा गोष्टींकडं जाण्यापासून थांबवलेलं आहे की ज्या गोष्टी भावनेच्या भरात माणूस कुठंही कुणीही काहीही सांगितलं किंवा काहीही केलं तर त्या गोष्टींच्या बाजूने तो वाहवत जातो. तर असं काही होत असताना आयुष्यामध्ये तुम्हाला तिथंच दत्तगुरूंनी तुमचा हात पकडला आणि तुम्हाला पा तुम्हाला एका वेगळ्या रस्त्यावर, एका चांगल्या जर्नीवर ते तुम्हाला घेऊन गेलेत असं तुम्हाला इथं हे कार्ड तरी असंच सांगते की तुमच्या आयुष्यात हा सगळा बदल होतोय. Thank you so much. तर न उलगडलेल्या अशा खूप प्रश्नांची उत्तरं dattguru तुम्हाला देत आहेत आणि हे न उलगडलेलं प्रश्न आहे हा स्ट्रेंथ, म्हणजे ही स्ट्रेंथ आणि जे आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन होणार होतं तुमच्या, जे परिवर्तन होणार होतं किंवा आयुष्याला असं अशा गोष्टी घडल्या की ज्यामुळं तुम्हाला बऱ्याच वेळा थांबायला लागलं.
काही डिसिजन घेताना थांबायला लागलं, तुमच्या कामामध्ये तुम्हाला थांबायला लागलं, काही निर्णय घेताना तुम्हाला थांबायला लागलं. सगळ्यांनी असं अशा घटना घडल्या की तुम्ही माफ करत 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 पुढं चाललाय, पण त्या ती अशी शक्ती आहे की जी तुमचा पिच्छा सोडत नाही. पण दत्तगुरूंनी पण तुमचा हात पकडलाय आणि dattguru तुम्हाला सोडलेलंच नाही आहे त्यांनी कधी. म्हणून त्यांनी तुमची स्ट्रेंथ ज्या ज्या वेळेला त्या शक्तीनं तुमच्यावर असा प्रहार केला की तुम्हाला कमकुवत बनवण्याचा, आणि त्या त्यावेळी दत्तगुरूंनी तुम्हाला स्ट्रेंथ दिली. दत्तगुरूंनी कोणाला कोणा माध्यमातून, मग मेसेज असेल, कोणतीही काही असेल, मेसेज असेल, व्हिडिओज असेल, मूवीज असतील, सॉंग्स असतील किंवा कुठल्याही काही याच्यातून मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही किती कॉन तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे, तुमच्या स्ट्रेंथ किती आहे, किती ताकद आहे तुमच्यामध्ये, आणि तुमची तीच ताकद तुमची ओळख आहे, तुमची शक्ती आहे. तर ह्या ही शक्ती तुम्हाला घालवायची नाही, ही शक्ती तुम्हाला ह्या शक्तीतनं तुम्हाला हरवायचं नाही आहे. तर हा ह्याच प्रश्नांची हे का हे असं होतंय, हे असे मनामध्ये खूप अशी चलबिचल तुमच्या होते की असं का होतंय. तर जर आपल्यामध्ये एवढी पॉवर आहे किंवा आपल्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत, असं घडते, तर हे का होतंय, ह्या प्रश्नांची उधळण जी आहे ती तुमच्यामध्ये होते. तर हेच दत्तगुरूंच्या आदेशाने हे सगळं संपतंय आणि तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमची ताकद आहे, अजून तुमची पॉवर वाढते आणि अशी कुठलीही शक्ती तुमच्यावर हावी न होता तुमच्या स्ट्रेंथनं, तुमच्या ताकदीनं तुम्ही आता पुढे जाणार आहात, पुढे जाणार आहात. आणि हे दत्तगुरूंच्या आदेशानंच होते. dattguru जोपर्यंत आदेश देत नाही तोपर्यंत आयुष्यात कोणतीही हालचाल होत नाही बरं का. कारण गुरूंचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे आणि गुरूंच्या आशीर्वादानंच तुमच्या आयुष्यात हे बदल होत आहेत. असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेला होता की ज्या वेळा तुम्ही अगदी म्हणजे ही लेडी तुम्हाला दिसते का जी सिंहावर प्रेम करते, सिंहावर प्रेम करते म्हणजे तुम्ही खूप ताकदीनं तुम्ही सगळ्या संकटांना तोंड दिले, खूप ताकदीनं सगळ्या संघर्षांना तोंड दिले, खूप ताकदीनं जे तुमच्या आयुष्यात काही घटना घडू दे त्या ताकदीनं तुम्ही थांबवण्याचा, त्यातून बाहेर पडण्याचा, त्यांचा उत्तर देण्याचा किंवा ते करण्याचा प्रयत्न तुम्ही केलाय. पण हे करत असताना तुम्हाला हे तुमची जी स्ट्रेंथ आहे ती तुम्ही काबूमध्ये ठेवली, तुम्ही हरला नाही, हरवला नाही. कारण तुम्हाला माहित आहे गुरु आहेत तुमच्या पाठीशी, dattguru तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला कधीच हरू देणार नाही, ते तुम्हाला कधी थांबवू देणार नाहीत. तर हा जो प्रश्न, हा जो आतलं जे उत्तर आहे की नाही ते तुमच्या पुढं dattguru आणतायत. आणि असे काही प्रश्न आहेत तुम्हाला ज्यामुळे तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमच्या मुलांबद्दलचे असतील, तुमच्या करिअरबद्दलचे असतील की करिअरमध्ये अडचणी येत आहेत, मुलांच्या करिअरमध्ये अडचणी येत आहेत, त्यांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत आहेत, तुमच्या वैवाहिक आयुष्यात अडचणी येत आहेत, तर ह्या अडचणींवर मार्गदर्शन दत्तगुरूंच्या आदेशानेच होते. तर dattguru तुम्हाला सांगतायत की काही गोष्टी, काही घटना, काही आयुष्यात एक घटना म्हणजे बरेच वेळा काही घटना घडल्यानंतर मग आपल्या लक्षात येते, अरे बरे झालं त्यावेळी ते घडलं म्हणून आज ह्या गोष्टी होत आहेत. तर ह्या घटना तुमच्या आयुष्यात त्यासाठीच घडतायत, कारण ज्या जे चांगलं आहे ते घेण्यासाठी आणि ते तुमच्या आयुष्यात येण्यासाठी तुम्हाला त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, तुम्हाला ते जगायचं आहे, तुमच्या आयुष्यात ते ब्लेसिंग्स देण्यासाठी. ह्या सगळ्या आयुष्यात तुम्हाला जे अडथळे येत होते म्हणून तुमच्या आयुष्यातून काही गोष्टी गेल्या, त्या तुम्हाला ताकदवर बनवण्यासाठी, तुमची स्ट्रेंथ कायम ठेवण्यासाठी, तुमचा कॉन्फिडन्स कायम ठेवण्यासाठी म्हणून ते गेलेलं आहे. त्याच्यासाठी दुःख करण्यापेक्षा जे हातात आहे त्याचा आनंद माना आणि आनंदाने ते स्वीकारा आणि ते घेत तुम्ही पुढं जा, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि खूप छान असा हा व्हिडिओ आहे. खूप अशा प्रश्नांची उत्तरं उलगडली जात आहेत. असे प्रश्न जे आहेत जे दत्तगुरूंच्या आदेशाने त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला दिलं जाते. आणि हे असं जे उत्तर आहे दत्तगुरूंच्या आदेशाने, बघा दत्तगुरूंच्या आदेशाने या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं जाते. काही उलगडवलं जातात काही प्रश्नांची उत्तरं, तर तुमच्यासाठी गेट ओपन केलं जाते. तुम्ही खूप प्रयत्न केला त्या गेटमधून बाहेर जाण्याचा, खूप प्रयत्न केला, खूप सारे असे तुम्ही कष्ट केला, तुम्ही संघर्ष केला, सगळं केला की आयुष्याचा एक टप्पा संपूर्ण व्हायला पाहिजे, पूर्ण व्हायला पाहिजे. आयुष्यात बघा कधी सगळ्याच गोष्टी काही पूर्ण होत नाहीत, कधी कधी खूप गोष्टी अशा होतात ज्यामुळे आपल्याला थांबायला लागतं. पण असं गेट आणि असं एक हे तयार केलं परमेश्वराने, खूप फ्लेक्सिबिलिटी आहे, लवचिकता आहे तुमच्यामध्ये, जी लवचिकता आहे आणि त्यामुळेच तुम्ही हे गेट तुम्ही पार करू शकताय आणि हे तुम्ही गेट पार केलेलं आहे. हे दत्तगुरूंच्या आदेशाने ह्या प्रश्नाचं तुमच्या उत्तर मिळते की असा खूप मोठं एक बंदिस्त हे होतं. आणि हे कार्ड तुम्ही बघा, हे कार्ड बघा आणि हे कार्ड मी तुम्हाला दोन्ही कार्ड दाखवते. हे किती नकारात्मक कार्ड आहे, किती निगेटिव्हिटी आहे आणि हे किती पॉझिटिव्ह कार्ड आहे, जी लवचिकता आहे, प्रकाश आहे, उजेड आहे आणि इथे एक टायगर आहे, जे दुर्गा दुर्गांचं हे आहे, श्री दुर्गांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, शक्ती आहे तुमच्यामध्ये, स्ट्रेंथ आहे तुमच्यामध्ये, हे तुम्हाला सगळं दिलं. आणि ह्या गेटवरनं कुणीही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते पोहोचू शकत नाही. कितीही तुम्हाला त्रास देण्याचा कोणी प्रयत्न केला तरीसुद्धा त्याच्या त्याचं धाडससुद्धा नाही की इथपर्यंत पोहोचायचं. पण ह्या सगळ्या निगेटिव्हिटी आणि काळोखातून तुम्हाला यातून बाहेर काढले. आणि ह्याच प्रश्नाचं खरं तर उत्तर तुम्हाला इथे द्यायचं आहे दत्तगुरूंना, की काळ्या कुट्ट अंधारातून तुम्हाला त्यांनी बाहेर काढले, एका प्रकाशमय वातावरणात तुम्हाला बाहेर काढले. जडपणा होता, आळस होता, कंटाळा होता, नैराश्य होतं आणि सगळं अंधार होता. त्या ह्याच्यातून त्यांनी एका प्रकाशाकडे आणि खूप तुम्हाला स्वतःला खूप असा आनंद वाटेल किंवा तुम्हाला स्वतःला प्राऊड वाटेल अशा सगळ्या ह्याच्या वातावरणामध्ये तुम्हाला ते घेऊन गेलेत. आणि हे हे जे आहे हे रंगीबिरंगी असं इंद्रधनुष्यासारखे रंग तुमच्या आयुष्यात आहे. तुम्ही तुमच्यातला तुमच्यातला रंग, तुमच्यातली लवचिकता, हे सुंदर आणि छान असं गेट आणि हा टायगर, म्हणजे हे सगळं एक असं एक असा मिलाप आहे जो कितीतरी हे ना तुमची अशी आतुरतेनं वाट बघत असेल असा हा मिलाप आहे. आणि हेच प्रश्न आहे बघा, आयुष्यात अंधार आहे तर या अंधारातून दिशा देणारी एक ह्याची जी किरण असते प्रकाशाची, ती किरणसुद्धा आयुष्याला एक वेगळी कलाटणी देते. आणि तसाच तुमच्या आयुष्यात प्रकाश आहे जो तुमच्या आयुष्याला वेगळी कलाटणी दिलेला आहे. आणि खूप बदल खूप हे तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहेत. आणि बरेच प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नामध्ये एखादा बिझनेस असेल त्या बिझनेसमध्ये तुम्हाला सक्सेस येत नाही आहे, तर हा सक्सेस तुम्हाला आहे बिझनेसमध्ये. आणि दत्तगुरूंच्या आदेशाने ह्याच प्रश्नाचं तुम्हाला उत्तर दिलं जाते की तुम्ही बिझनेसमध्ये बरेच तुमच्या अडचणी येत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी, काही प्र प्रोग्रेसिव्ह तुम्हाला नवीन नवीन काहीतरी करण्याचं, ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं dattguru आदेश देतात की जो तुम जे तुमचं चाललंय तसं रुटीननं चाललेलं आहे त्यामध्ये थोडंसं चेंज करणं हे तुम्हाला इथं सांगितलं जाते की थोडासा चेंज तुम्हाला केला पाहिजे तुमच्या बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये किंवा तुमच्या नोकरीच्या तुम्ही जे काही करताय त्यामध्ये थोडासा चेंज तुम्हाला करणं खूप महत्त्वाचं आहे. थोडासा चेंज करा, थोडासा बदल करा तुमच्या राहणीमानामध्ये असेल, तुमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये असेल, तुमच्या बिझनेसचं जे हे आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल तुम्ही करा. तुमचं थोडंसं घरातलं जर हे तुम्हाला हे सुद्धा सांगितलं जाते, तुमच्या घरातलं जे इन आतलं इंटिरियर किंवा हे काही असेल तर ते थोडंसं जरासं हलवा. तुम्ही जर तुमच्या काही वस्तू ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंची जागा चेंज करा आणि तुमच्या कपाटातले कपडे असतील ते कपडे थोडेसे चेंज करा, इकडचं इकडं इकडचं इकडं थोडंसं, कारण ही व्हायब्रेशन आहे, ही ऊर्जा आहे, हे कुठंतरी तुमची एनर्जी ब्लॉक होत असते त्यामध्ये. तेच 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 नजरेला बघणं आणि ते दिसणं, त्यामुळं सुद्धा त्या गोष्टी ब्लॉक होत असतात. ह्या गोष्टी कुठलीही गोष्ट आपल्यामध्ये जेवढी शक्ती आहे ना त्यामुळं ते सगळं प्रवाहित होत असतं. ती स्वच्छता असेल, ते समाधान असेल, ते समृद्धी असेल, वातावरण घरातलं शुद्ध असेल, सात्विक असेल, तर सगळ्या गोष्टी होत जातात. तर स हे सगळं तुम्हाला इथं सांगितलं जाते की ह्या तुमच्या मनातले हे सगळे प्रश्न आहेत आणि ह्याचंच हे उत्तर आहे, त्यांच्याच आदेशानं आहे. फक्त तुम्ही स्वतःला थोडासा वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी आपल्यालाच क्लिअरली माहीत नसतं की आपला प्रश्न काय आहे, मग उत्तर काय देणार, हा हाही गोंधळ आहेच आहे की नाही. तर प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंशी कनेक्ट व्हायला लागेल आणि दत्तगुरूंशी फक्त नामस्मरण करा, शांत डोळे झाकून बसा आणि तुमच्या आतला आवाज जो तुम्हाला काय सांगतोय, काय उत्तरं देतोय ते तुम्ही ऐका. कारण टॅरोजने तर तुम्हाला सांगितले, काळोखातनं प्रकाशाकडे दत्तगुरूंनी तुम्हाला आणले. आता ह्या प्रकाशाकडे एक स्टेप पुढे जात असताना आयुष्याचा खूप प्रश्न, खूप असे घटना, प्रश्न तुमच्या आयुष्यात घडत गेले, पण यातनं पुढं जात असताना एक खूप तुम्हाला असं खूप छान छान सगळं हे मिळणार आहे. पण कोणत्याही गोष्टीमध्ये वाहत जाणं नाही आणि कोणत्याही गोष्टी मिळालं म्हणून अहंकार नाही, नाही मिळालं म्हणून दुःख. त्यातही जेव्हा नव्हतं तेव्हा तुम्ही बॅलन्स होता, पण जेव्हा असणार आहे तेव्हा सुद्धा तुम्ही बॅलन्स्ड राहायचं आहे. हा दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा. आणि काय तुमची सिम्प्लिसिटी कधीच तुम्ही सोडायची नाही, हा खूप महत्त्वाचा मेसेज आहे. तुमच्या बिझनेसमध्ये असेल, तुमच्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये किंवा कशातही तुम्हाला खूप सक्सेस मिळणार आहे आणि ह्यामध्ये खूप सक्सेसफुल तुम्ही होणार आहात, कारण तुम्ही खूप सिम्पल आहात, साधे आहात. त्यातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुमचे सुटतायत, त्यावर मार्ग तुम्हाला दिला जातोय, अडथळे दूर केले जात आहेत. ह्या काळोखातनं प्रकाशाकडे, प्रकाशमय अशा उच्च लेवलच्या त्या सानिध्यामध्ये, त्या लोकांमध्ये किंवा तसे जन ह्याच्यामध्ये तुम्हाला घेऊन गे नेत आहेत dattguru. तुमचं शिफ्टिंग होतंय, तुमच्या विचारांचं शिफ्टिंग होतंय, तुमच्या कार्याचं शिफ्टिंग होतंय, तुमच्या कामाचं शिफ्टिंग होतंय, तुमच्या बिझनेसमध्ये च चढ आहे. तर त्या हे सगळं करत असताना तुमच्या ह्याच्यामध्ये तुमची जी सिम्प्लिसिटी आहे ते तुम्ही सोडायची नाही. तुमचा साधेपणा जो आहे तो तुम्ही सोडायचा नाही, कारण तुम्ही जे साधे आहात, तुमची हीच तुमची ताकद आहे. तुमचा साधेपणा, तुमची सिम्प्लिसिटी, तुमचं सोजवळपणा जो आहे तो तुमच्या कामातला, तुमच्या दिसण्यातला, तुमच्या वागण्यातला, तुमच्या बोलण्यातला, तीच तुमची खरी ताकद आहे, तीच तुमची खरी शक्ती आहे. इथं तुम्हाला हे सांगितलं जाते. बरेच असे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील की घटना घडतायत, आयुष्यामध्ये खूप अडथळे येत आहेत, प्रश्न आहेत पण त्याचं उत्तर मिळत नाही. तर हेच तुमच्या प्रश्नाचं खरं उत्तर हेच आहे. प्रश्न खूप असतात, संकट खूप असतात, संघर्षमय आयुष्य आहे, सगळं आहे, पण हे सगळं करत असताना अं, प्रकाशमय वातावरणात पुढं जाणं, प्रकाश आयुष्यात येणं आणि सूर्यप्रकाशाकडे पुढं जाणं हे सुद्धा संघर्षाला आणि काळोखाला तोंड दिल्याशिवाय नाही, कारण त्यातून बाहेर पडणं सोपं नसते. आणि हे तुम्ही सोपं केलं दत्तगुरूंच्या आशीर्वादाने, दत्तगुरूंच्या आदेशाने सोपं झालं. हे दत्तगुरूंचा आदेश तुम्ही मांडला, कारण नसलं तरीसुद्धा जगण्यासाठी एक घास बास असतो, पण तो घास घेत असताना ती मिळवण्याची शक्ती जी आहे ती निर्माण केली दत्तगुरूंनी. तुमच्यातली शक्ती तुम्ही हरवली नाही, तुमच्यातली शक्ती तुम्ही तुमची सिम्प्लिसिटी हीच तुम्ही तुमची शक्ती बनवलीत. मग तुमची मुलं असतील, तुमचा परिवार असेल, तुमचे नातेवाईक असतील, सगळ्या ह्याच्यातून तुम्ही हारला नाही आणि म्हणूनच तुम्ही ह्या प्रकाशमय वातावरणाकडे पुढे चालला. आणि हे वातावरण, हे आयुष्य, हे सकाळ आणि हे तुमचं सौंदर्य असेल, तुमची सिम्प्लिसिटी असेल, हेच तुमची ताकद बनवतायत. हे दत्तगुरूंच्या आदेशाने हे सगळं बदलते, एक नवीन बदल तुमच्या आयुष्यात होतोय. तो ते जे शिफ्टिंग आहे ते तुम्ही स्वीकारताय आणि ते तुम्ही स्वीकारायचं आहे असं dattguru आदेश तुम्हाला देत आहेत. दत्तगुरूंचा आदेश हाच आहे तुमच्यासाठी, एका प्रकाशमय वातावरणात चाललेला आहात, एका प्रकाशमय प्रकाशाची सुरुवात आणि एक सकाळ तुमच्या आयुष्यात होते, तर ते स्वीकारा. आणि जेव्हा स्वीकारताय तेव्हाच आयुष्यात नवीन बदल हा घडतो आणि घडणार. Okay, thank you so much.
रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. जाता जाता सबस्क्राईब करायचं, कारण आपल्या व्हिडिओजना जी सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि सबस्क्राईब व्हिडिओ चॅनल मेसेजेस जे असतात ते सबस्क्रायबर्सचीच एनर्जी घेतली जाते की त्यांच्या मनामध्ये कुठले प्रश्न आहेत, काय उत्तरं, हे असे हे असतात, त्याप्रमाणेच उत्तरं किंवा रिडिंग्स होत असतात. तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अचूक तुम्हाला जे प्रश्न आहे, कधी कधी जनरल प्रेडिक्शन असतं, हे तुमचे व्हायब्रेशन्स असे आहेत तसे तसे मेसेजेस मॅच होत असतात. त्यामुळे कोणतीही जबरदस्ती ना हा मेसेज माझ्यासाठीच आहे, मलाच दिला गेला आहे, मीच घेणार असं असं करायचं नाही. तर तुम्हाला फक्त एक क्लू दिला जातो की हे असं आहे, जर आयुष्यात सगळं हे सगळं घडते, पण हे घडत असताना स्वतःची स्ट्रेंथ आणि कॉन्फिडन्स कुठेही कमी पडू द्यायचं नाही, हारवायचं नाही. मार्गदर्शन करायला dattguru आहेत, है की नाही? Thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.